आता मी समतानगर पोलीस स्टेशनला येऊन मला ज्या काही डॉक्युमेंट हवे होते त्याची आता चौकशी केली तर मला आताच्या घटनेला एफ आय आर ची कॉपी जे एक पब्लिक डॉक्युमेंट आहे ते देण्यात आलंय आणि त्याच्यात मला खरंच आता खरं धक्का बसलाय की इकडच्या सिनियर पी आयना त्या प्रकरणाबद्दल काहीही माहिती नव्हती ते पहिल्यांदा हे डॉक्युमेंट वाचतायत असं मला जाणवलं त्यांना याच्यात मी प्रश्न जे विचारले त्याची उत्तर त्यांच्याकडे नव्हती मी पहिला साधा प्रश्न विचारला की त्याच्यात आरोपी किती होते हे त्यांना माहीत नव्हतं मी त्यांना सांगितलं की बत्तीस आरोपी होते तर तेव्हा ते एफ आय आर ची कॉपी बघताय त्या म्हणे नाही बत्तीस नव्हते मग त्यांनी डॉक्युमेंट बघितल्यानंतर त्यांना कळलं की बत्तीस आरोपी होते ती जी चौकशी आहे आत्ताच्या घटकेला कुठेही चाललेली नाही कुठलीही चौकशी त्याच्यावर चालू नाहीये आताच्या घटकेला पोलिसांनी मला वाटतं एफ आय आर करायचा म्हणून केला कारण कसं असतं राजकारणात असेच सगळे धंदे असतात चौकशा होत आहेत असं सांगितलं जातं मुळात चौकशा होताना खरं काहीच ग्राउंडवर होताना आपल्याला दिसत नाही मी त्यांना विचारलं की त्या बारचे बालक जे कदम म्हणत होते की आम्ही दुसऱ्यांना चालवायला देऊन टाकलेलं होतं ते कोण होते याचं उत्तर त्यांच्याकडे नव्हतं अग्रीमेंटची कॉपी घेतली आहे का ती त्यांनी दिलेली नाही आहे दाखवा म्हणून सांगितलं ती पण नाहीये आत्ताच्या घटकेला परवान्याच्या कॉपी सीपी ऑफिस मध्ये तिथे रूम नंबर दहा का काहीतरी आहे तिथे त्या कॉपीज आहेत असं सांगण्यात आलं म्हणजे आत्ताच्या घटकेला हा फक्त एक राजकारणाचा एक भाग ती करायची म्हणून एफ आय आर केलेली आहे त्याच्यावर पुढे काही झालं नाही त्याच्यात सात जणांना अटक झाली होती ज्या दिवशी अटक झाली त्याच्या त्या दिवशी त्यांना बेल मिळाली असं यांनी मला सांगितलंय बाकीच्या नोटिसा पाठवण्यात आल्या ते ठीक आहे आपण समजू शकतो की कायद्याचा एक भाग आहे पण आत्ताच्या घटनेला चौकशी होताना मला आत्ता यांच्या बोलण्यावर तरी बिलकुल जाणवलेलं नाहीये त्यामुळे राजकारणच केलं जातं तुम्ही यांच्यावर आरोप करायचे त्यांनी तुमच्यावर आरोप करायचे तुमची चूप आमची चूप हा जो सगळा गोंधळ चाललाय ना मला त्याच्या विरुद्ध म्हणूनच मी इथे तडवणत हे सगळे पेपर घ्यायला का आले <coughs> कारण योगेश कदम नावाचा जो व्यक्ती आहे जो गृह राज्यमंत्री आहे तो जर डान्स बार त्याच्या आईच्या नावाने परवाना असेल तर मला ते मान्य नाही देशात कारवाई जी आहे ती प्रत्येक माणसावर झाली पाहिजे सामान्य माणसावर जी होते ती मंत्र्यावर देखील झाली पाहिजे याच्यासाठी आपल्याला लढा तयार करायचा आहे मी हे सगळे डॉक्युमेंट्स अगदी इतंबुत त्याची माहिती घेऊन लिगली त्यांच्या विरुद्ध फाईट करणार आहे <coughs> आणि मला असं वाटत की देवेंद्र फडणवीसांना ताबडतोब त्यांच्यावर कारवाई करणं गरजेचं आहे ताबडतोब त्यांना त्या पदावरनं राजीनामा द्यायला त्यांनी सांगितलं पाहिजे आणि तो दिला नाही तर लिगल बॅटल लढायला मी समर्थ आहे आणि ती मी लढणार परंतु ही जी बातमी आहे मुळात ही मंत्री मंडळामध्ये कामकाजाच्या दरम्यान आलेली ही माहिती होती याबद्दल अनिल परबांनी आवाज सुद्धा उचलला होता आणि त्यानंतर या संपूर्ण प्रकरणाची चौकशी केली जाईल असं सांगितलं असताना सुद्धा जर पोलीस स्टेशन इतकी टाळाटाळ करत असेल तर याला काय म्हणायचं कारण कायदे मंडळ त्या कायदे मंडळानं याची चौकशी करावी असं सांगितलं असताना हे प्रकार घडत मला तर नेहमीच वाटतं की हे सगळे विषय अधिवेशनाच्या आधीच येतात आणि तो एक विषय म्हणून विरोधी पक्ष मांडत आणि तो विषय संपला की तुमची चूप आमची चूप हा जो प्रकार चालला ना हे थांबायला हवं तर आताच्या घटकेला हा गुन्हा जो आहे तो क्राईम ब्रांच आणि यांचा टीम मिळून केला गेला -के खरं तर तो सावलीबार पोलीस स्टेशनच्या अगदी हद्दीत आहे त्याच्यावर आधी सुद्धा कंप्लेंट्स होत्या असं आधीचे ज्युनियर पी आय म्हणाले मग जर कंप्लेंट्स होत्या तर त्याच्यावर कारवाई का झाली नाही याच्यावर दिरंगाई का केली गेली का हे जे सगळे जे पॉलिटिशियन्स असतात हे राजकारणी असतात त्यांची जे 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 बार्स असतात त्याच्यावर कारवाई होत नाही आत्ताच्या घटकेला इतरही ते दोन असेच बार्स चालतात त्याची देखील माहिती मी घेतली आहे <coughs> तिथे सुद्धा रेड करायला मी क्राईम डिपार्टमेंटला विनंती करणार आहे त्यांना लेखी <coughs> कंप्लेंट देणार आहे की रॅन्डम चेक्स या सगळ्या गोष्टींवर झाले पाहिजेत पण परत मुद्दा तोच आहे की मला गृह राज्यमंत्री जर त्यांचा डान्स बार त्यांच्या आईच्या नावाने चालवत असतील तर त्यांचा राजीनामा हा झालाच पाहिजे आणि त्याच्यासाठी कायदेशीर कारवाई मी करणार महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी